नमस्कार मित्रांनो, शेतकरी पुत्र किरण अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून मनापासून स्वागत. तसंच मित्रांनो, फेसबुक आणि इंस्टाग्राम या चॅनलवर सुद्धा तुमचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज आमच्या मंडळाच्या दुर्गा देवीचं विसर्जनाचा कार्यक्रम. बरोबर ऐकलं, आज आमच्या देवीचा आहेत विसर्जनाचा कार्यक्रम. मग का आमच्या मंडळाचे पोरं लागले कामी, कारण माहीतच आहे, ते पण सांगतो. आज दुर्गादेवीचं विसर्जन असल्यानंतर ट्रॉलीवर करायचं आहे त्याला पूर्णपणे डेकोरेशन. असं डेकोरेशन का साधं सिंपलच म्हणा, एवढं काही खास नसते, कारण की दुर्गादेवी आहे आमची आज यावर्षी सात फुटाची, म्हणजे डेकोरेशन आम्हाला जास्त करता येणार नाही. तर नंतर मग काय सर्व कार्यकर्ता, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव सर्व आणि सदस्यगण सर्व वाट पाहत होते फक्त कायचे विसर्जनाच्या कार्यक्रमाची आणि बँजोची. हा बँजोची. आणि त्यांनी आता दुर्गादेवी ठेवली मित्रांनो ट्रॅक्टरवर. आता काढायची गावातून मिरवणूक. बरोबर ऐकलं, मिरवणूक. कारण आमच्या गावात मिरवणूक काढण्यासाठी वेळ लागतो साधारणतः सहा ते सात घंटे. पूर्ण गाव आमचं खूप मोठं आहे, साधारण सात आठ हजार लोकसंख्येचं आमचं गाव. हां, सर्व आता तयारी झाली, फक्त आता वाट होती बँजोची. बँजोवालासुद्धा येऊन टेकला मित्रांनो. बँजोवाला आला आणि सुरुवात झाली वाजवण्याची. पोट्टे फक्त आता तयार व्हायचे होते, कारण जोपर्यंत एक दोन तयार होत नाही नाचणारे तोपर्यंत सर्व काही जमा होत नाही. हे आपल्या विदर्भात एक खासियत आहे, एक जर घुसला नाचाले तर मग कोणी काही कोणाच्या बापाले काही ऐकत नाही. पण आता एक राहिलं होतं महिला मंडळी याची. महिला मंडळाची सुरुवात आता गती गती येत होती, कारण पब्लिक थोडी थोडी जमा होत होती. पंकज भाऊन दाखवून दिला हात, म्हणे आता सर्व रेडी झालं आणि व्हिडिओ बनवू राहिले पोट्टे, तर मग माहीतच आहे तयार झालं. मी आवडलं, मी बी थोडासा व्हिडिओ देतो ना, मग मी बी आलो तुम्हाला दाखवाले. हा असा आहे आमचा बँड. बँड होता बस सोनोरा बिलटेकचा, चांदूर रेल्वे तालुका, अमरावती जिल्हा. एकच नंबर क्वालिटी दिली, जबरदस्त नेटवर्क होतं त्याचवाला, खतरनाक वाजला असा का ब्रेक तोड काम केलं. हा हे आमच्या मंडळाचे कार्यकर्ते दिसले पाठीमागचे चिलेपाले. सर्व आम्ही एकात असतो, कधी भांडणं करत नाही कधीच नाही, सर्व एकामध्ये. महिला मंडळी आल्या लाल साड्या घालून, चिलेपाले बोंब नाचू राहिले, धिंगाणा करून राहिले, बोंब खुशी झाली. आणि मग का हे पोट्टे नागू पण डुलू राहिले. अरे काय झालं बे याला? अरे हा कोण अध्यक्ष ह्या दिसते ना पोट्टा, ह्या अध्यक्ष ह्या हात पाय पाय करतो रा. तो आमचा अध्यक्ष अजय बोलांचे वार. हा बोलायचं काम नाही, यंदा तो अध्यक्ष बनला, बम खुश आहे. आणि कामं असं झालं का बोलायचं काम नाही, रेकॉर्ड तर ब्रेक. हा आणि हे पोट्टे आमच्या चिलेपाले खूप खुश, एवढे खुश का दिसूनच राहिले तुम्हाला.
हा दम घेतो थोडासा. आता चालू झाला आमच्या आता विसर्जनाचा इथून कार्यक्रम. सुरुवात एक दोन तास मंडळापाशी वाजवायचा आणि मग तिथून समोर गावाले चक्कर मारायचा, चक्कर. हा, अशी आहे मग कंडिशन मित्रांनो. तुमच्या इकडे जर यंदा दुर्गादेवी बसली असन, बसली तर असनच म्हणा, त्याबद्दल काही शंका नाही, कारण की हिंदू धर्मातला हा एक आपला दसऱ्याचा नवरात्रीचा सण असतो. तो तो आपण सर्व एका जागी येऊन पूर्ण शांततेत पार पाडतो. कोणी डी जे सांगते, कोणी बँड सांगते, कोणी बँजो सांगते, कारण कोणी अधिक अधिक काही सांगते आपल्या परीनुसार. तर आम्ही तर सांगितलं बा सोनेरा बिलटेकचा बँजो. हा पोट्टे पण खुश आहे. हा हा कसं कसे नाचू राहिले पा, कसे केले बा अध्यक्ष कसा करू राहिला. हा हा याच्या अंगात आला वाटते अध्यक्षाच्या. हा अध्यक्ष कसा करू राहिला पा, हा गुलाल फेकू राहिला अध्यक्ष. हा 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 असं आहे मग मित्रांनो. चला आता आपण समोर समोर जाऊ, कारण आमच्या गावात फिरायला साधारण पाहिजे सहा ते सात घंटे म्हटलं. मग चला मग आता गती गती आपण पूर्ण गावाले चक्कर मारू. गावाले चक्कर मारणं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. कोणी धिंगाणा, कोणी नाच, कोणी भांडणं करायला बी तयार असते, पण तसं काही आमच्या गावात होत नाही. आमच्या गावातले एवढे चांगले लोक आहे, सर्व शांततेत पार पाडण्याचा प्रयत्न करतात. शांततेतच, बरोबर ऐकलं, शांततेतच पार पाडण्याचा प्रयत्न करतात आणि शेवटपर्यंत सुद्धा शांततेतच राहतात. हे होय आता आमच्या गावातले दोन नागोबे. हा कसे नाचू राहिले पाहून घ्या. हा दिसले ना? हा हा हे याच्या अंगात जास्त दुर्गा देवी आली वाटते आज. हा हा तर असं आहे. आता आलो आम्ही आमच्या मंदिरापाशी. आमच्या मंदिरातलं हे आहे इथे एक ग्रामदैवत श्री अवधूत महाराजाचं मंदिर. चला आता इथून जायचं आपल्याला समोर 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 समोर. चला थोडंसं मी बी दम घेतो आता, मी बी थकलो तुम्हाला सांगता सांगता. आणि थोडंसं तुम्ही पाहूनच घ्या आता काय आहे तर इथं.
तर मित्रांनो, आता सर्व मजा झाली, नाचणं झालं, कुदणं झालं, सर्व झालं. आता राहिलं फक्त दुर्गा देवीचं विसर्जनाचा कार्यक्रम. आता विसर्जन करण्यासाठी आम्ही आलो आमच्या गावाच्या शेजारी असलेल्या धारणावर, म्हणजे मार्डी धारणा. आमच्या गावापासून चार पाच किलोमीटर दूर आहे, मस्त शेताच्या काठावर रस्त्यावर. तिथं आलो आता आम्ही दुर्गादेवी घेऊन. आता दुर्गादेवी काढणं चालू आहे, तुम्हाला दिसत असेल, ते काही सांगण्याची एवढी मोठी गोष्ट नाही आहे. आता शांततेत खाली काढत आहे. काहून शांततेत काढत आहे? कारण की एवढ्या मोठ्या वजनाची दुर्गादेवी जर को- कदाचित कोणाच्या अंगावर जर पडली, कोणाला लागलं तर असं काही दुखापत होता कामा नये, यासाठी पोरांना सावधगिरीनं शांततेत दुर्गादेवी खाली काढून ठेवली मित्रांनो. शांततेत दुर्गादेवी काढली, मग महिला मंडळींनी आरतीला सुरुवात केली. आरती झाली मित्रांनो. आणि आता आरती झाल्यानंतर मग तुम्हाला माहीतच आहे, आरती झाली, सर्व धरणावर शांततेत पार पडलं आणि मग काय विसर्जनाला दुर्गादेवीला धरणामध्ये घेऊन गेले मित्रांनो. ठीक आहे मग मित्र तर ठीक आहे मग मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत राम राम आणि नमस्कार. जर मित्रांनो तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, फॉलो, कमेंट, लाईक करायला विसरू नका. राम राम, जय सियाराम.